हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज आहे एक जानेवारी दोन हजार पंचवीस, म्हणजे नवीन वर्षाचा पहिला दिवस. आणि इथं तुम्ही बघू शकता आज माझ्या गॅलरीतल्या फुलांच्या झाडापासून किती सुंदर असे फुलं निघलेले आहेत. बघू शकता दोन तीन कलरचे गुलाब आहे, पिवळ्या कलरची शेवंती आहे आणि खूपच छान असा सुगंध येतोय. तर या ठिकाणी बघू शकता नवीन वर्षाची सुरुवात आज माझी अशी झालेली आहे. तुमची कशी झाली कमेंट करून कळवा.
हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. मी प्रिया तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ खूपच स्पेशल आहे, म्हणजे आज आपण थोड्याशा गप्पाच मारणार आहोत, पण आज मी तुमच्यासोबत एक खूप मोठी गुड न्यूज शेअर करणार आहे. म्हणजे आजच्या दिवसासाठीच प्रत्येक यूट्यूबर यूट्यूबवरती मेहनत करत असतो आणि ह्याच दिवसाची वाट पाहत असतो की आज हा दिवस येईल. तर ही तुम्ही माझी फॅमिली आहात आणि मी ही गुड न्यूज तुमच्यासोबत सुद्धा शेअर करणार आहे. तर गुड न्यूज काय आहे? गुड न्यूज आहे की आपला Google AdSenseचा पिन आलेला आहे. तर हा ह्या पिनसाठी मी खूप मेहनत घेतलेली आहे. सहा महिने ते सात महिने मी यूट्यूबवरती मेहनत घेतली, त्याच्यानंतर मला हा पिन रिसीव्ह झालेला आहे. तर बऱ्याचशा यूट्यूबरला माहिती असेल की ह्या पिनची किंमत काय आहे ते, म्हणजे आपलं चॅनल ह्याच्यानंतरच आपल्याला पैसे येण्यासाठी सुरुवात होते. म्हणजे जेव्हा पण आपलं चॅनल मॉनिटाईज होतं आणि आपल्या चॅनलवरती दहा डॉलर हे पूर्ण होतात, त्याच्यानंतर आपल्याला ह्या पिनसाठी अप्लाय करायचं असतं आणि आपल्याला एक मेल येतो, त्याच्यावर जाऊन आपल्याला ह्या पिनसाठी अप्लाय करायचं असतं. आणि फायनलली आज मला पिन हा रिसीव्ह झालेला आहे. म्हणजे आज आहे थर्टी फर्स्ट डिसेंबर दोन हजार चोवीस, म्हणजे दोन हजार चोवीसचा शेवटचा दिवस. आणि दोन हजार चोवीस जाता जाता मला खूपच आनंद, म्हणजे ही आनंदाची गोष्ट देऊन गेलेला आहे. तर त्यामुळेच मी म्हटलं ही गुड न्यूज तुमच्यासोबत शेअर करावी. तर हा पिन येतो कधी? अप्लाय केल्याच्या नंतर म्हणजे साधारण काही जणांना पाच सहा दिवसामध्ये, एक आठवड्यामध्ये किंवा महिनासुद्धा काहींना लागतो. म्हणजे तुम्ही ग्रामीण भागात राहताय, शहरी भागात राहताय, त्या हिशोबाने तुम्हाला हा पिन येण्यासाठी वेळ लागतो. मला हा साधारण पाच सहा दिवसामध्ये हा पिन रिसीव्ह झालेला आहे. तर आपण जो काही ॲड्रेस टाकतो तो एकदम प्रॉपर आपल्याला ॲड्रेस टाकायचा आहे, जेणेकरून हा पिन अजिबात आपला कुठेही मिस होणार नाही, प व्यवस्थित आपल्यापर्यंत पोहोचेल.
त्या खूपच महत्त्वाचा असतो. एकदा अप्लाय केल्यावरती तो पुन्हा लवकर भेटत नाही, त्याच्यामुळे एकदम काळजीपूर्वक एक ना एक अक्षर बघून जो काही आपला ॲड्रेस असतो तो भरायचा आणि त्याच्यानंतर आपल्याला हा पिन आपल्या ज्या घ राहत्या घरी म्हणजे आपल्या ॲड्रेसवरती आपल्याला हा पिन मिळून जातो. तर आज मी तुमच्यासोबत हा पिन ओपन करून दाखवते तुम्हाला कशा पद्धतीने. तर बघा, अशा पद्धतीने हा पिन इथं असतो. सहा अंकी हा पिन आहे आणि हाच पिन आपल्याला जिथं मी तुम्हाला जर माहिती हवी असेल का पिन कसा अप्लाय करायचा, कुठे टाकायचा, काय करायचं ह्याबद्दल जरी तुम्हाला माहिती हवी असेल ना तर नेक्स्ट व्हिडिओ मी नक्की त्याच्यावरती बनवेल. म्हणजे ज्या ताईंना माहीत नाही की हा पिन कुठे अप्लाय करायचा, कसा अप्लाय करायचा, त्याच्याबद्दल जर संपूर्ण तुम्हाला माहिती हवी असेल तर ती माहितीसुद्धा मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करेल. म्हणजे असं नाही की मला ह्याच्यातलं जास्त काही माहीत आहे, पण ज्या पद्धतीने मी केलंय त्याच पद्धतीने मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल. कारण बऱ्याचशा ताई अशा असतात की ज्या ज्यांचं यूट्यूब चॅनल असतं व त्यांना माहितीच म्हणजे कमी असते किंवा माहिती नसते, तर खूप साऱ्या गोष्टी मिस होतात, त्याच्यामुळे आपल्या चॅनलला सुद्धा प्रॉब्लेम येऊ शकतो. तर म्हणजे माझी इच्छा आहे की असंच माझ्या मला जे प्रॉब्लेमला मी फेस केलं माहिती नसल्यामुळे काही गोष्टी, तर अशाच काही गोष्टी काही ताईंना माहिती नसतात, तर त्यांनी हे प्रॉब्लेम्स फेस करू नये म्हणून मी तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न करेल. जर तो कोणाला आवश्यकता असेल ना त्यांनी मला कमेंट करून नक्कीच कळवा. आणि ही दोन हजार चोवीसमध्ये मिळालेली गुड न्यूज तुम्हाला कशी वाटली आहे कमेंट करून नक्कीच कळवा. कारण ह्याच्या मागं माझी मेहनत, देवाची साथ तर आहेच, सोबत तुमची साथसुद्धा आहे. तुम्ही जर साथ दिली नसती तर आज मी ह्या दिवसापर्यंत पोहोचलेच नसते. त्यामुळे तुमचे सगळ्यांचे सुद्धा मनापासून आभार आणि देवाचे तर आभार आहेच, सोबत माझी मेहनत सुद्धा. पाच ते सहा महिने सात महिने मी याच्यासाठी मेहनत केलेली आहे, त्याच्यानंतर आपलं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे. तर ताईंनो, मैत्रिणींनो, अशी साथ असू द्या इथून पुढे सुद्धा आपल्या चॅनलवरती अशाच पद्धतीने व्हिडिओज बघत राहा. तुम्हाला आणखी नवीन कुठले व्हिडिओ बघायचे आहे मला ते सुद्धा कमेंट करून नक्कीच कळवा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलेला आहे ते नक्की कळवायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओमध्ये.